वाळू चोरटी वाहतूक करणाऱ्याला पोलिसांनी पकडले, 15 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. नेवासा पोलिसांनी अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या एका डंपर चालकाला पकडले असून 15,45,000 रुपयांच्या वाळूचा मुद्देमाल जप्त केला आहे. सोमवारी दिनांक मार्च 31 पोलिसांनी देवगाव गावाच्या शिवारात एक मोठी कारवाई केली. पोलीस परिवीक्षाधीन उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शैलेंद्र ससाणे, बी. बी. काळोखे, बाबासाहेब वाघमोडे, वाल्मिक वाघ, संदीप राकणे आणि गणेश फाटक यांच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत वाळू चोरट्या मार्गाने वाहतूक करणाऱ्या डंपर चालकाला ताब्यात घेतले. पोलिसांना देवगावकडून वाळूने भरलेला डंपर क्रमांक MH 16 E 0961 वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली होती. पथकाने कुकाणा ते देवगाव मार्गावर सापळा रचला आणि डंपरचा पाठलाग केला. डंपर चालकाने थांबण्याचा इशारा दिला असता त्याने थांबविण्याऐवजी डंपर पुढे नेला. पोलिसांनी काही अंतरावर डंपर पकडला आणि चालकास त्याचे नाव सोमनाथ लक्ष्मण पवार, वय 36, राहणार खडका, तालुक नेवासा सांगितले. पवारने वाळू गोदावरी नदीच्या पात्रातून आणल्याचे सांगितले, मात्र त्याच्याकडे कोणताही परवाना नव्हता. पोलिसांनी तीन ब्रास वाळू जप्त केली आणि 15,45,000 रुपयांच्या मुद्देमालासह पवारला अटक केली. या कारवाईमुळे वाळू व्यावसायिकांचे दावेदार समोर आले आहेत, जे या चोरटी वाहतुकीसाठी आर्थिक सहाय्य पुरवतात. या संदर्भात तपास सुरू आहे आणि वाळू व्यवसायाशी संबंधित इतर व्यक्तींविरुद्धही कारवाईची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, शेवगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील आणि नेवासा पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव आणि त्यांच्या पथकातील अधिकारी शैलेंद्र ससाणे, बी. बी. काळोखे, बाबासाहेब वाघमोडे, वाल्मिक वाघ, संदीप राकणे आणि गणेश फाटक यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. वाळूच्या अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.